नमस्कार. Tu hi re majha mitwa ह्या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळणार, नम्रता रडत रडत घरी येते आणि घरी येऊन ती आईला सांगू लागते की आई, बाबांची तब्येत खूप जास्त सिरियस आहे, क्रिटिकल झाली आहे, आता काही सांगता येणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. मग ती खूप घाबरलेली असते, रडत असते, तिची आई तिला सावरत असते. पण हा धक्का काही ईश्वरीला पचलेला नसतो. जेव्हा ईश्वरी ऐकते की बाबांची तब्येत खूप जास्त सिरियस झाली तर ती एकाच जागी कोलमडून पडते, बसते. तिची अगदी ताकदच कोणीतरी काढून नेल्यासारखं होतं, तिच्या अंगातला जीव निघून जातो. ती बाबांना अशा अवस्थेत पाहू शकणार नाही म्हणून खूप रडत असते. तिची आई तिला म्हणते, चला आपल्याला लवकर हॉस्पिटलला जायला हवं. पण ती आईला सांगते, नाही आई, माझ्यात हिंमत नाही बाबांना अशा परिस्थितीत पाहण्याची, मी काही येऊ शकणार नाही असं म्हणत ढसाढसा रडते. माझे बाबा लवकर बरे होतील, गणूबाप्पा बरे करल असं म्हणत ती रूममध्ये निघून जाते आणि रूमचं दार बंद करून ढसाढसा रडत असते. तिची आई नम्रताला सांगते, मी हॉस्पिटलला जात आहे, तुम्ही दोघीजणी एकमेकींची काळजी घ्या. ईश्वरीकडे नम्रता तू खास करून लक्ष ठेव आणि मी जाते हॉस्पिटलला असं म्हणत ती घाईघाईने निघून जाते. नम्रता आता ईश्वरीला आवाज देत असते पण ती दार उघडत नसते. इकडे काहीतरी गडबड आहे, बहुतेक ईश्वरीच्या आयुष्यात आणखी काहीतरी संकट आलेलं असावं. आता मी तर तिथे जाऊ शकत नाही, आजीचा शब्द मोडू शकत नाही, पण मामा आपल्याला काहीतरी करायला हवं, त्या राजेशचं सत्य तिच्यापर्यंत पोचवायला हवं. पण मामा म्हणतात आता ह्या कंडिशनमध्ये आपण नाही सांगू शकणार, आता आपल्याला तिच्या बाबांची तब्येत बरी व्हायची वाट पाहावीच लागेल. आणि आता तिच्याकडे खरं तर सगळ्यात मोठं संकट पैशाचं असू शकतं. आपण तिला तिच्या न कळतपणे पैशांची मदत करू म्हणजे आपण तिला हेल्प केल्यासारखं होईल, तेही कुणाला कळणार नाही अशी. आता मामा त्याला प्लॅन सांगू लागतात कशी मदत करायची, ते त्या पद्धतीने आता ईश्वरीला हे दोघंजणं मदत करणार. इकडे ईश्वरीला दार उघड अगं असं म्हणत नम्रता खूप दार वाजवते, पण नम्रता इतकं दार वाजवूनही ईश्वरी तिला काहीच प्रतिसाद देत नाही. ती फक्त रडत असते, मला माझे बाबा बरे झालेलेच पाहिजे, गणूबाप्पा माझ्या बाबांना बरं कर असं म्हणत ती रडत असते. आणि तितक्यात आकाशची चौकशी करण्यासाठी नम्रताला फोन येतो, काय चालले तुमच्याकडे, बाबांची तब्येत कशी आहे. ती सांगू लागते की बाबांची तब्येत खूप क्रिटिकल झाली, खूप सिरियस आहे. ते ऐकल्यापासून ईश्वरी खचून गेली, तिने रूमचं दार लावून घेतले, ते दरवाजाच उघडत नाही आहे, काय करावं मला सुचेन असं झालं आहे. इकडे राकेश कान भरायला अंजली आणि आजीचे आलेला असतो. ईश्वरीचे बाबा एकदम छान सुखरूप आहे, त्यांना आपल्या मदतीची काहीच गरज नाही आणि तिथे आपण जाऊन काही करायला पण नको, नाही तर आपल्यावरतीच आरोप येईल की ह्या अर्णवनेच तिच्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवला. आता हे ऐकल्यानंतर आजी पण त्यांच्याबरोबर भुरळीत अडकून जाते. राकेशने छान प्लॅन केलेला, त्या प्लॅनमध्ये सगळेजण अडकलेले, सगळं व्यवस्थित त्याच्या मनासारखं चाललेलं असतं. आता ईश्वरी आणि अर्णव या सगळ्या गोष्टीतनं कसे बाहेर पडतात ते आपण पाहूया. धन्यवाद.